मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने श्री गुरुचरित्रमधला तिसरा आणि चौथा अध्याय ऐकणार आहोत. जर आपण सात दिवस दत्त जयंतीपर्यंत तिसरा आणि चौथ्याचं पारायण केले दोन अध्यायांचे, तर आपल्याला संपूर्ण एक तर त्रेपन्न अध्याय ऐकल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. कारण की स्वामी चरित्राचे गुरुचरित्राच्या अध्यायामधले तिसरा आणि चौथा अध्याय अतिशय महत्त्वाचा आहे. ब्रह्मा विष्णू महेश यांचा आहे आणि अनुसयाची पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा आणि विष्णू महेश तिघी देव गेलेले होते अत्री ऋषीच्या घरी. तर त्यांनी सांगितले की तुम्ही तुमच्या घरी मी असं ऐकलं होतं की बा तुमच्या घरी कोणी पण अतिथी येतो तो निर्मुख कधीच जात नाही आणि पतिव्रता स्त्री आहे, तर ही परीक्षा घेण्यासाठी आम्ही आलो आहे. जर तुम्ही मला नग्न अवस्थेत आम्हाला वाढलं तरच आम्ही तुमच्या घराचे अन्न स्वीकार करू. तर अनुसया मातेने आपल्या पतीचे स्मरण केले, आपल्या पतिव्रताचे जे प-, एवढी दृढ निष्ठा पतीवर होती, तर त्या पतीचरणाची दृढ विश्वास घेऊन त्यांनी किचनमध्ये गेल्या आणि अत्री ऋषीचे स्मरण केले आणि त्यांनी ते तिघं बालके यांना बाळाच्या रूपामध्ये करून दिले, छोटे छोटे बाळ करून दिले. तर आता ते नग्न अवस्थेत त्या बाळकांना स्तनपान करतात. तर असा हा अध्याय तिसरा आणि चौथा आहे. तर ब्रह्मा विष्णू महेश असा हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, म्हणजे आपल्याला गुरुचरित्र अध्यायाचे दत्त जयंतीपर्यंत पारायण केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. दत्त अवताराच्या कथा आहे. तर सर्वांनी तिसरा आणि चौथा अध्याय पाच मिनिटं काढून दररोज सात दिवस ऐका. पूजा करता करता, स्वयंपाक करता करता केव्हाही ऐकला तरी पुत्र पौत्र धनधान्यादी आणि हजार गायी दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. असा हा अध्याय आहे. तर सर्वांनी ऐका. आपण या अध्यायांना सुरुवात करूया. कोल्हापूर महालक्ष्मीचे दर्शन खूप छान छान झाले, खूप सारे व्हिडिओ आणलेले आहेत. तर वेळ भेटला तर संपूर्ण सेवाचा मार्गशीर्ष महिन्यात कोल्हापूर मातेचे दर्शन, मार्केट वगैरे संपूर्ण तुम्हाला लाभ करून देईल दर्शनाचा. तर आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. तिसरे आणि चौथा. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अध्याय तिसरा. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अध्याय तिसरा. एने परी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारुनी संतोषिनी नामकरणी विनवितसे मागुते. जय जयाजी सिद्ध मुनी तारक तू आम्हा लागुनी संदेह होता माझ्या मनी अजी तुवा फेडली तुझेने सर्वस्व लाधलो आनंद जडी बुडालो परमतत्व जोडलो अजीचेनी दातारा. ऐसे से गुरु महिमान मज निरोपले त्वा ज्ञान आनंदमय माझे मन तुझेनी धर्म स्वामिया कवने ठाई तुमचा वास नित्य तुम्ही कोठे ग्रास होईन तुझा दास म्हणून चरणी लागला.
कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्य अलुंगिनी आशीर्वचन देऊनी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु ते ते असते चमत्कारू. पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरणी नित्य जाना. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान. सदा सेवितो याचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वंछिले मनात ते ते साध्य होय त्वरित. गुरुचरित्र ऐकता धनार्थ्यासी अक्षय धन मिळे. पुत्र पौत्रादी गोधन ही कथा ऐकता होय जाण त्यास सर्व सिद्धी मिळे. धन धान्य यश कीर्ती मान सन्मान पुत्र पौत्रादी गोध गोधन ज्ञानसिद्धी तत्काळ मिळेल. जे भक्तीने यह कथा सप्तक एक सात दिवस ऐकेल, जो कोणी ही कथा सात दिवस ऐकेल, पडती ऐकती श्रवण करती भक्ती लोक काम्य होई तत्काल सर्व इच्छा पूर्ण. निपुत्रिकास पुत्र होती, ग्रह रोगादी पीडन न होती, व्याधी कधी जाण जरी मनुष्यास असेल बंधन तरी तर सुटे ही कथा ऐकता सर्व काही. ज्ञानवंत शतायुष्य ऐकता होय भरवसी. ब्रह्महत्या दूर होशी पापनाशी होसी. ऐके चित्ता ऐकता श्रवण करीतो इतके ऐकून त्या अवसारी नामधारक नमस्कार करुणी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कार गुरुमूर्ती भेटलास तू जगज्योती. होती वासना माझी चित्त गुरुचरित्र ऐकावे तिसऱ्या अध्याय. एखादा तृषिन पीडित जात असता मार्गस्थ त्या आणूनी देती अमृत. तया परी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा एकोकानी सांगिजे स्वामी विस्तारुनी. अंधकार असता रजनी सूर्योदया परी करी. इतका अवसारी सिद्ध योगी अभय करी धरुनिया. सव्य करी घेऊनी गेला स्वस्थ स्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वती बेसुनी सांगे ज्ञानज्योती. ऐका शिष्या नामधारके नेनती सोय गुरुदास्यका. याची कारण उपबाधिका होते तुझ अनेका चिंता क्लेश घडती तुझ. ओळखावया गुरुमूर्तीस आपुला आचार पर्यसी. दृढ भक्ती धरुणी मानसी ओळखीजे मग श्री गुरु. ऐकुनी सिद्धांचे वचन संतोषे नामधारक सगुण. क्षणाक्षणा करी नवन करुणा वचने करुणिया. तापत्रयाग्नीत पोळलो मी संसारी सागरी बुडालो. क्रोधादी जलचरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञान नौकी बसुनी कृपेचा वायू पालनुनी देह तारक करुनी. तारवे माते स्वामी या ऐशा करुनी वचन. विनवीत असे नामकरणी मस्तक सिद्ध चिया चरणी. ठेविता झालो पुन्हा पुन्हा तव बोलिलो सिद्धमुनी. न धरी चिंता अंतकरणी उठवीतसी आशोसिनी सांकडे फेडीन तुझे आता. त्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टीती. श्री गुरुवरी बोल ठेवती अविद्या माया वेष्टुनी. संशय धरुणी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी. तेने गुणे हा भोग भोगसी नाना कष्टे व्याकुळीत. सांडूनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपा सागर.
तुझ नुपिशी सर्वता. गुरुमूर्ती कृपासिंधू प्रख्यात असे वेदाबोधू तुझ अंतःकरणी वेधू असे तया चरणांवरी. तो दातार अखिलमयी जैसा मेघाचा गुण पायी पर्जन्य पडतो सर्वाठायी कृपा सिंधू ऐसा असे. त्यातची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण. दृढ भक्ती जाना सखोल भूमी दांभिक ओळखता उन्मत्त तुम्ही याचिया कारणे मनोकर्मी निश्चयावे श्री गुरुशी. म्हणून श्री गुरु उपमा ऐसा कनव असे महिमा प्रपंच होय परब्रह्मा हस्ती मस्तकी ठेवून या. कल्पतरूची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्याचा महिमा न कल्पितो पूर्वी कामा. कामधेनु श्री गुरु ऐसा श्री गुरु ब्रह्मामूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती संदेह सांडुनी एक चित्ती ध्याय पंदाबुच श्री गुरुचे. इतके परसुरी नामधारक नमन करुणी शैन्यक करण संपुट जोडून ऐक विनवितसे सिद्धासी श्री गुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनु कृपासागरा विनवितसे अवधारा. सेवक तुमचा स्वामी या स्वामीने निरूपले सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ चरित्र श्री गुरुचे ऐकावया. गुरु त्रिमूर्ती एकोकानी का अवतरले मनुष्य योनी सर्व सांगावे विस्तारुनी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगेंद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र. म्हणून कृपा सागर बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साविला. तू ते महासुख लाधले गुरुदास्यत्व फळले परब्रह्म अनुभवले आची जेनी तुझ आता हिंडता आलो सकळ क्षिती कवना नव्हे ऐंशी मती. गुरुचरित्र न पुसती तू ते देखिले आजी आम्ही ज्याशी इह परत्रीची चाड त्याशी ही कथा असे गोड. त्रिकरणे करुणी दृढ एक चित्ते ऐकिजे तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून भक्ती झाली उंचा. निश्रोयी मानी माझ्या वाचा लादसे चारी पुरुषार्थ धन धान्यादी संपत्ती पुत्र पौत्र श्रुती स्मृती इह सौख्य आयुष्यगती अंतिगते असे जाना. गुरुचरित्र कामधेनु वेदशास्त्र समंत जाणू अवतरला त्रिमूर्ती आपुन धरुनी नरवेश कलयुगी कार्या कारण अवतार होऊन येती हरिहर उतरावया भूमी पार भक्तजना ते तारावया. ऐकुनी सिद्धांचे वचना प्रश्न करी शिष्य राणा त्रिमूर्ती अवतार किंकारणा देह धरुनी मानुषी विस्तारुनी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेसी म्हणून लागला चरणासी करुणा वचने करुनिया सिद्ध मने नामधारका त्रिमूर्ती तीन गुण ऐका. आदी वस्तू आपण एका प्रपंच वस्तू तीन जाना ब्रह्माच्या रजोगुण सत्वगुण विष्णू जाण तमोगुण उमारमन मूर्ती एकची अवदारा ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू पर्यसी रुद्रमूर्ती प्रळयेसा. त्रिमूर्तीचे तीन गुण एका वेगळे एक न होती कार्याकारण अवतरण होती भूमीचा पार फेडती प्रख्यात असे पुराणी सांगेन साक्ष आता तुझ. अंबरीश म्हणजे द्विज एकादशी व्रताची या काज विष्णूसी अवतार करविला अवतार व्हावा कारण सांगेन तुझ विस्तारून मन करुणी सावधान एक चित्ते परियसा. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभाग्यत निश्चय कर दृढ चित्ती. हरिचिंतन सर्व काळ असेची हरिचिंतन सर्व काळ असेची या गुरुचरित्रचा बन गुरुचरित्र हे वचन जो कोणी ऐकता सकल त्यास होती धन धान्य धन धान्य देतीससे. तरीही श्री गुरुसिद्ध योगेश्वरा कामधेनू कृपा सागरा विनवितसे अवधारा. सेवक तुमचा स्वामी या स्वामीने निरूपले सकळ झाले माझे मन निर्मळ वेद लागले केवळ गुरुचरित्रचे ऐकावया. गुरु त्रिमूर्ती ऐको कानी का अवतरले मनुष्य योनी सर्व सांगावे विस्तारुनी. म्हणून चरण लागला मग काय बोले योगेंद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साविला तू ते महासुख तू ते महासुख अनुभवले आजी चेनी तुझ आता हिंडत आलो सकळ श्रुती कवना नव्हे ऐशी मती. गुरुचरित्र न पुसती तू ते देखिले आज आम्ही ज्याशी इह परत्रीची चाड त्याशी ही कथा असे गोड. त्रिकरणे करुणी दृढ एक चित्ते ऐकले तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून भक्ती झाली उचा. निश्चय मानी माझ्या वाचा लादसी चारी पुरुषार्थ धन धान्य संपत्ती पुत्र पौत्र श्रुती स्मृती इह सौख्य आयुष्य गती अंतिगती असे जाण. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाणू अवतरलं त्रिमूर्ती अवतार धरुणी नरवेश कलियुगी कार्याकारण अवतार होऊन येती हर हरी हर आणि उतरावया भूमी पार भक्तजनांते तारावया. ऐकुनी सिद्धांचे वचन प्रश्न करी शिष्य राणा त्रिमूर्ती अवतार किंकराना देह धरुनी मानुषी विस्तारुनी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेशी. म्हणून लागला चरणासी करुणा वचन करुणी. सिद्ध मने नामधारका त्रिमूर्ती तीन गुण ऐका आदी वस्तू आपण एका प्रपंच वस्तू तीन जाना ब्रह्माच्या रजोगुण सत्वगुण विष्णू जाण तमोगुण उमारमन मूर्ती एकच अवतारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियसा रुद्रमूर्ती प्रडियसा. त्रिमूर्तीचे तीन गुण एका वेगळे एक न होती कार्य कारण अवतार होती. भूमीचा भार पेळती प्रख्यास असे पुराणी सांगेन साक्ष आता तुझ. अमरीश म्हणजे द्विज एकादशी व्रत चिया काज विष्णूशी अवतार करविला. अवतार व्हावया कारण सांगेन तुझ विस्तारून मन करुणी सावधान एक चित्ते परियसा. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यासा अभ्यागत निश्चयो करी दृढ चित्त हरिचिंतन सर्व काळ असो त्यांच्या व्रतासी भंग करावया आला ऋषी. अतिथी होऊन हट्टेसी पावला मुनी दुर्वासी. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक. अमरीशास पडला धाक केवी घडे म्हणून या. ऋषी आले देखुनी अमरीशाने अभिवंदुनी अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषीश्वराशी शीघ्र जावे स्नानासी साधक हाये घटका द्वादशी यावे अनुष्ठान सारनिया. ऋषी जाऊन जाऊन नदीसी अनुष्ठान करती विद्येसी विलंब.
लागता तयाशी. आली साधन घटका व्रत भंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना प्रकार पक्वानी पाक केले ऋषीती तव आले दुर्वासा देखा पाहुनी अमरीशीच्या मुखा म्हणून भोजन केलीसी का. अतिविन अतिथिविन दुरात्मा शाप देता ऋषीश्वर राजे स्मरला शार्दंधर करावया भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण विरुद्ध बोलती पुराणे जाण. धावे धेनु वत्सांसी जैशी शापिले ऋषीने द्विजांसी जन्म जन्मावे गा अखिल योनीसी तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धरिले श्री विष्णूचे चरण भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णू विष्णू म्हणे दुर्वासाचे तुवा शापिले अमरीशांशी राखीन आपल्या दासांशी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वासा ज्ञानी ऋषीवर केवळ ईश्वर अवतार फेडावयास भूमिपार कारण असे पुढत मनसे जाणूनी ज्ञानी शिरोमणी म्हणे तप करिता योगेशनी भेटी नव्हे हरिचरणी भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतरुणी येईल लक्ष्मी घेऊन तारावया लागून भक्तजना समस्ता परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूशी भूमिपार फेडावयासी कारण असे म्हणून या. ऐसे विचारुणी मानसी दुर्वासा म्हणे विष्णूसी अवतारुणी भूमीसी नाना स्थानी जन्मावे प्रसिद्ध होशी वेळ दहा उपवर अवतार पूर्ण दहा अवतार सहज तू विश्वात्मा मा स्थूळ सूक्ष्मी वससे ऐसा कार्य कारण श्राप अंगीकारी जगाचा बाप दुष्टांवरी असे कोप सृष्टी प्रतिपाळ करावया ऐसे दहा अवतार झाले ऐसे तुवा करणी ऐकले. महाभगवती विस्तारले अनंतरूपी नारायण कार्य कारण अवतार होती. क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे अनेक सांगेन तुझ. विनोद झालासे सहज अनुसया अत्री ऋषीची भाज पतिव्रता शिरोमणी तिची गृही जन्म झाले त्रिमूर्ती अवतारले कपटवेश धरुणी आले पुत्र झाले तिचे नामधारक पुसे सिद्धांशी विनोद कथा निरूपली देवी अतिप्रकट वेशी पुत्र झाले कवने परी अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासून उत्पन्न मूळ पुरुष होता कवन विस्तारुणी मज सांगावे म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथाचा विस्तार ऐकता होय मनोर सकल भिष्टी साधते. इथ श्री गुरुचरित्र कथा परमकथा कल्पतरु नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे अमरीश व्रत निरूपण नाम तृतीय अध्याय. श्री गुरुदेव दत्तपर्ण नमस्तु. श्री दत्तात्रय नमस्तु. श्री तिसरा अध्याय संपूर्णम. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्यांची विनती ऐकून सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ गुरुचरणी. ऐसे शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी आठवसी तुझ्या प्रश्नी आदी मध्यावसनाक प्रश्न केला बरवानिका सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषीचा पूर्वका सृष्टीपासून सकळ पूर्वी सृष्टी नोती काही जलमय होते सर्वही. आपोआप नर नारायण म्हणूनि पाही. वेद बोलती याची कारणे उदक आपो नारायण सर्वाठायी वास पूर्ण. बुद्ध संभव प्रपंच गुण हिरण्यगर्भ अंड नारबिले. तेची ब्रह्मांड नाम झाले. रजोगुण ब्रह्मासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होती. तेची ब्रह्मांड देखा फुटुनी शकले झाली ऐका. एक शकल भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा ओ तेथे उपजून रचिले चौदाही भुवन दाही दिशा मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ सृष्टी रचावयास. सप्तपुत्र उपजवी मानसी नाम सांगेन परियसी. सात जण ब्रह्मपुत्र मरीची अत्रिकी अंगिरस पुलस्त पुलक क्रत वसिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ. सृष्टी करता ब्रह्म जाण. सप्त ब्रह्मपुत्रांमधील अत्री ऋषी तेथून पीठ गुरु संत ते सांगन ऐका एकचित्ते. सव सौभाग्य नामधारक अत्रीची ऋषी अत्रीची भार्या नाम तिचे अनुसया पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तेची जाण. तेची सौंदर्य लक्षण वर्ण शके ऐसा कोण जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप काय सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयाभीत सर्वज्ञ शौर्य घेईल त्वरित. म्हणून चिंतती मानसी इंद्रादी सुरवर मिळून त्रिमूर्तीपासी जाऊन विनविताती प्रकोशन. आचार अत्री ऋषीचा इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता स्त्री अनुसया आचार तिचा सांगो काया तुम्हा प्रती विस्तारून. पती सेवा करी भक्तांशी मनोवाक्य मानसी अतिथी पूजा महर्षी विमुख नव्हे कोणी कवळी काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी उष्ण तिज उष्ण तिजला होई म्हणून मंद मंद तपतसे अग्नी झाला भयाभीत. शीतळ असे वर्तत वायू झाला भयचकित मंद मंद वर्तितसे भूमी आपण भिवून देखा नर्म नम्र झाली पादुका शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतोसे. नेनो घेईल कवन स्थान केनो देऊन हिरून एखाद्या ते वर देता जाण. तोही आमोते मारू शके यासी करावा उपाय तू जगदंबा देव राय जाईल आमचा स्वर्ग ठाय. म्हणून आलो तुम्हा सांगा न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी तिची द्वारी अहर्निशी राहू चित्त धरुणी. ऐसे ऐकून त्रिमूर्ती महाक्रोधे कापती चला जाऊ पाहू कैसी सती म्हणती हाये पतिव्रता व्रतभंग करुणी तिशी ठेवून येऊ भूमिशी अथवा वैवस्थलायासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पाया सतीचे त्रिमूर्ती वेश भिक्षुकाचे आश्रमा आल्या अत्रीच्या ऋषी अभ्यागत होऊन या ऋषी करू गेला अनुष्ठान. मागे आले त्रिमूर्ती आपण अनुसयास आश्वासन अतिथी आपण आलो म्हणती शदे बहु पिडून आम्ही आलो ब्राह्मण त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनेका ठाया सदा तुमच्या आश्रमात संत पर्ण अभ्यागत ऐकू आली कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसया इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही ठाकून आलो याच्या कामी इच्छा भोजन मागावया. इतके ऐकून अनुसया नमन केले तत्क्षणिया बैसकार करुनिया शालन.
केले चरण त्याचे. अर्घपाद्य देऊन त्याशी गंध अक्षता पुष्पेसी सवेची म्हणीतसे हर्षी. आरोगण सारिजे अतिथी म्हणे तयावेळी करुनी आला अंघोळी ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहून अतिथी काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरिते. बैसकार केला देखा बैसुनी पाटावरी घृतीसी पात्र अभिधारी घेऊनी आली आपण शिरी शाक पाक. तये वेळी तिशी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखुनी तुझे स्वरूप सुंदर अभीष्ट मानसी आणिक वसे नग्न होऊन आम्हासी अन्न वाढावे परियेसी अथवा काय निरोप देशी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकुनी द्विजांचे वचन अनुसया करी चिंतन आले विप्र पाहावया मन कारणिक पुरुष होतील पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी अतिथी विमुख तरी हाने निरोप केवी उल्लंघू माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ पतीचे असे तपफळ तारील मज म्हणीतसे. ऐसे विचारून मानसी तथास्तु म्हणी तयाशी भोजन करावे स्वस्थ चित्तेशी नग्न वाढीन म्हणीतसे. पाकस्थाना जाऊन आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र फेडूनी नग्न म्हणून अतिथी बाळ माझे बाळे माझी नग्न होऊन सती देखा घेऊन आली अन्नोदका तव तिचे झाले बाळका ठायापुढे लोळती बाळे देखुनी अनुसया भयचकित होऊनी पुनरपी वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकांजवळी रुदन करी तिन्ही बाळे अनुसया राहावी वेळोवेळी क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडे घेतीसे कडूने घेऊनी बाळकांशी स्तनपान करीवी अतिहर्षी. ऐका सांडूनी एकाशी क्षुधा निवारण करीतसे. पाहे पा नवल काय घडले त्रिमूर्तीचे झाले बाळ स्तनपान मात्रे तोषिले तव फळ ऐसे पतिव्रतेची ज्याचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वड वाघिणी जाळ त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान करी चतुर्मुख ब्रह्मासी सृष्टी करुणी अहर्निशी त्याशी क्षुधा स्तनपानाशी केवी झाली निवारण. भाळक्ष कर्पूर गौरम पंचवक्री काळ अग्नी रुद्र स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी अत्री ऐसा अनुसया अत्री रमणी नव्हती ऐशी कोणी. त्रिमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात कडिये केवळ बाळकाशी करी खेळवतशी तिघांशी घालुनी पाळण्याशी पर्यदे गाय तये केळी तये वेळी पर्यदे गाय नाना परी उपनिषिधार्थ अतिकुसरी अति उल्हासे सप्तस्वरी संमोहितसे त्रिमूर्तीशी. इतके होते तये वेळी माध्यान्ही वेळ अतिथी काळ अत्रिऋषी अति निर्मळ आला आपुल्या आश्रमा घरा माझी अवलोकता तव देखली अनुसया गाथा कैची बाळे ऐसे म्हणता पुसत असे स्त्रियांशी तिने सांगला सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत त्रिमूर्तीची येची म्हणत नमस्कार करीत असे. नमस्कार करिता अत्री देखा संतोष विष्णू वृष्ण नायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तयावेळी. बाळ राहिले पाळणेसी निजमूर्ती ठाकले सन्मिसे साधू साधू अत्री ऋषी अनुसया सत्य पतिव्रता तुष्टलो तुझी भक्तीसी माग मनी वर इच्छिसी. अत्री म्हणे सतीसी जे वंछिसी माग आता. अनुसया म्हणे ऋषीशी प्राणेश्वरा तुची होसी देव पातिले तुमच्या भक्तीशी पुत्र मागा तुम्ही आता. तिघी बाळक माझ्या घरी राहावे माझे पुत्रापरी याचे मार्ग तो निर्धारी त्रिमूर्ती आपण एक रूपा ऐसे वचन ऐकून वर धिदला मूर्ती तिनी राहती बाळे म्हणून आपण केला निजलायसे.
त्रिमूर्ती राहिले त्यांच्या घरी अनुसया पोशी बाळका परी नाम ठेविले प्रतिकेरी त्रिवर्गांची परियसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वर तो दुर्वासा नाम पावला. तिघे पुत्रे अनुसयाचे दुर्वासा आणि चंद्र देखा उभे राहून माते सन्मुखा निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वासा म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरुणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमच्या चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुमचे धरुणी चित्ती त्रिमूर्ती तोची निश्चिती म्हणून सांगती तयशी त्रिमूर्ती जाण तोची दत्ता सर्व विष्णुमय जगत राहील तुमचे धरुण चित्त. विष्णुमूर्ती दत्तात्रय त्रिमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रय राहिला आपण. दुर्वासा चंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थान अनुष्ठानासी अनुसयाच्या घरी देखा. त्रिमूर्ती राहिले मूर्ती ऐका नाम दत्तात्रय ऐका मूळ पीठ श्री गुरुचे ऐशी परिसिद्ध देखा. कथा सांगे नामधारकसे संतोष प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी जय सिद्ध योगेश्वरा भक्तजन मनोहरा तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधू तुझेनी प्रसाद मज ज्ञान उपजले सहज. तारक आमचा योगीराज विनंती माझे पर्यसा. दत्तात्रयाचा अवतारू सांगितला पूर्व पा पूर्व पारू पुढे अवतार झाले गुरु कवने परी निरोपिले. म्हणे सरस्वती गंगाधारू पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहर. सगळ भिष्टे साधती इत श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवाद अनुसया उपाख्यान नाम चतुर्थाध्याय. श्री गुरुचरणाय नमो नमः. अध्याय चौथा संपूर्ण. तर मित्रांनो, इथे तिसरा आणि चौथा अध्याय समाप्त झालेला आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि दत्त भगवानांचे नावं श्री दत्तार्पण नमस्तु, जय जय श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ काहीतरी माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की करा. श्री स्वामी समर्थ.